नमस्कार मंडळी, स्वागत आहे मेघा व्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? बाप्पाच्या कृपेने ठीकच असणार. तर मंडळी, आजच्या जेवणात बघा मी काय काय बनवते. तुम्ही जर माझे व्हिडिओ बघत असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ स्किप न करता प्लीज शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, मी इथे गॅस पेटवला आहे. तर आपण आता बनवतोय बटाट्याची भाजी बनवणार आहोत, रस्सा भाजी. एकदम पण रस्सा नाही, कारण आजचं जेवण असं आहे की बटाटा रस्सा भाजी करणार आहे, ज्याचा व्हिडिओ मी याच चॅनलला अपलोड केलेला आहे. खूप सुंदर भाजी होते, म्हणजे करणार ना भाजी तर ती राहणारच नाही आहे, सगळी संपून जाईल. तर आपण बटाट्याच्या भाजीची रेसिपी बनवायला घेऊया. इथे आपली लंगडी तापली आहे, मी गॅस पूर्ण बारीक करते आणि याच्यात थोडं तेल घेते. अर्धा चमचा मी राई टाकते, थोडासा हिंग, बारीक चिरलेला कांदा. आजच्या जेवणाचा मेनू असा आहे की बटाट्याची पातळ रस्सा भाजी बनवायची आहे आणि आपण पुऱ्या बनवणार आहोत आणि खीर, कारण अविने सांगितलं होतं की त्याला पुरी आणि खीर पाहिजे. तर मी म्हटलं पुरी बनवणार तर त्याच्यासोबत मी बटाट्याची भाजी पण करू. आता इथे आपण कढीपत्ता टाकतोय. ते एक चमचा लसूण, आलं आणि हिरव्या मिरचीची पेस्ट टाकणार आहोत. माझ्याकडे रेडीच असते, म्हणजे मी करते, मला लागते म्हणून, तर मी ती बनवलेलीच होती. आता टाकतोय बारीक चिरलेला टॅमॅटो, हेही चांगलं परतवून घेतलंय आपण. चवीपुरतं मीठ आणि मंडळी अगदी फक्त एक मिनिटासाठी आपण झाकण ठेवून घ्यायचंय. आता हे परतवून झालंय. आता आपण याच्यात टाकणार आहोत मसाले. इथे आपण अर्धा चमचा हळद घेणार, लाल तिखट अर्धा चमचा आणि आपला घरगुती मसाला एक चमचा. मसाले परतवून झाल्यानंतर बारीक चिरलेला हा बटाटा टाकूया. भाजी परतवून झाली आपली. आपण याच्यात थोडंसं पाणी टाकूया.
झाकण ठेवून घेऊया आणि झाकणावर पण थोडंसंच पाणी ओतूया. तर मीडियम आचेवर आपण ही शिजवून घेऊया. मंडळी, मी ही दुसऱ्या शेगडीवर भाजी शिजत ठेवते आहे. तर आपण इथे आपली खीर बनवून घ्यायची आहे. मी इथे खिरीसाठी भांडं ठेवलंय, तर हे थोडंसं मी तापवून घेतलंय आणि गॅस बंद केलाय. तर मी आता इथे टाकणार आहे दोन ते तीन चमचे मी तूप घेणार आहे, चमचा छोटा आहे म्हणून. आणि मी याच्यात ही जी शेवई आहे म्हणजे बारीकवाले घेतले आहेत, जे रोस्टेड असतात ना ते घेतले आहेत, मी जाडेवाले नाही घेतले कारण ह्याची खीर पण खूप छान सुंदर लागते. तर आपण ते टाकून घेऊया इथे. असे छोट्या चमच्याने आपण तुपामध्ये परतवून घेऊयात. तुम्ही या पद्धतीत खीर अशी बनवून बघा मंडळी, खूप छान होते आणि खूप लागतेही छान, सगळे आवडीने खातील. आता आपण इथे गॅस चालू करणार आहोत. एकदम बारीक ठेवायचा आहे, नाहीतर शेवया जळतील त्या, कारण स्टीलचं भांडं जर असेल ना तर लगेचच तापतं ना, म्हणून कमी गॅसवरच आता थोडंसं परतवूया हे. आणि यात आपण थोडं आधी पाणी टाकणार आहोत, थोडंसं आपण पाण्यात शिजवून घेणार आहोत. हे बघा झाली आहे. आता मी याच्यात हे ड्रायफ्रूट टाकणार आहे, वेलची पावडर, हे दूध टाकून घेणार आहोत. ते साखर घ्यायचे, तुम्हाला किती गोड लागतं त्याप्रमाणे. मी कमी गोडच बनवणार आहे, खूप जास्त गोड नको आहे. छोटी एक वाटी मी साखर घेतली आहे. आता आपण हे एक पाच मिनिटं शिजायला ठेवूया आणि तोपर्यंत आपण जी भाजी ठेवली आहे बाजूला तर ती आपण बघून घेऊया झाली आहे की नाही. आता आपण भाजी घेऊया बघून झाली आहे का. गरम आहे ताट खूप जास्त, अजून थोडीशी होऊ देत, म्हणजे बटाटा शिजलाय पण थोडा अजून शिजायचा बाकी आहे. तर मी एक दोन मिनिटच फक्त परत ठेवून घेते. आपण हे ताटातलं पाणी टाकायचं आहे, काढून टाकूया आणि परत आपण झाकण ठेवून घेऊया एक दोन मिनिटं फक्त. आपण खीर बघूया.
खीर अजून थोडीशी व्हायला हवी. मंडळी हे बघा आपली खीर झाली आहे, छान अशी मस्त रेडी झाली आहे. तुम्ही अशी या पद्धतीत खीर करून बघा मंडळी, खरंच खूप आवडीने खातील आणि तुम्ही परत एकदा नक्कीच कराल. तर आपली खीर रेडी झाली आहे. मी गॅस बंद करते आणि आत्ता मी बनवणार आहे पुऱ्या. पट्टापट पुऱ्या बनवून घ्यायच्यात आपल्याला, पण त्याआधी मला भाजी बघायची आहे. आपण भाजी बघूया मंडळी, आपण भाजी बघून घेऊया. बटाटा छान शिजलाय आपला, छान झाली आहे भाजी. कोथिंबीर टाकूया. छान अशी रस्सा भाजी रेडी झाली आहे बटाटाची. आणि आता आपण इथे गॅस बंद करूया आणि आता आपण पुऱ्या बनवायला घेऊया. तर मंडळी हे बघा चपाती हे मळून ठेवलं होतं. तर या पिठामध्ये मी दोन छोटे वाडगी गव्हाचं पीठ घेतलं होतं आणि एक दोन चमचे मी याच्यामध्ये रवा टाकला होता. ह्याच्यात जरा पण तेलाचा वापर नाही केलाय आणि हे फक्त पाण्याने पीठ मळून घेतलेलं आहे, कारण आपलं तर ह्याला थोडंसं तेल लावून एवढे गोळे करून आपण ह्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर मी आधी ह्या पुऱ्या लाटून घेते आणि मग आपण तळायला घेऊया. मीठही टाकलेलं आहे चवीपुरतं, कारण आपण पुरी असो चपाती असो मीठ तर टाकतोच. तर पुऱ्या आपण लाटून घेऊयात. गॅसवर तेल ठेवलंय तापत आणि इथे माझ्या पुऱ्या लाटून झाल्या, तर आपण आता इथे तळून घेऊयात. तुम्ही बघू शकता हे बघा खूप छान अशा मस्त टम्म अशा आहे बघा पुऱ्या मस्तच फुगल्या. पीठ मळताना त्यात तेल टाकू नका, जसं की मगाशी मी तुम्हाला सांगितलं, आणि फक्त पाण्यानेच मळून घ्या. पटापटा पुऱ्या छान अशा मस्त तळून घेऊया मंडळी. आपल्या पुऱ्या तर झाल्या तळून, आपण इथे नाचणीचे पापड तळून घेऊयात. गॅस बंद करते. आपलं सगळं जेवण आता रेडी झालेलं आहे मंडळी. मंडळी हे बघा जेवण झालंय, पुऱ्या झाल्या आहेत आपल्या, इथे छान भाजी झाली आहे, आपली खीर पण छान रेडी झाली आणि इथे आपण जेवणाचं ताट पण मस्त रेडी केलंय मंडळी, तुम्ही बघू शकतात. हे बघा.
मंडळी, छान असं जेवणाची थाळी रेडी झाली आहे. पुऱ्या, पापड, इथे खीर आणि बटाटा रस्सा भाजी. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि असेच नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर येत राहतील, नक्कीच बघा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा, कमेंट तर नक्कीच करा. भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.